आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण आणि मुख्य मध्यस्थी संनियंत्रण समिती, मुंबई उच्च न्यायालय उपसमिती आणि नागपूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने वाठोडा येथील सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठात मध्यस्थी विषयावर विभागीय मध्यस्थी परिषदेचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. न्यायालयातील प्रलंबित प्रकरणांचा निपटारा होण्यासाठी मध्यस्थी प्रक्रिया अत्यंत उपयुक्त असून प्रलंबित खटल्यांची संख्या पाहता मध्यस्थीसारख्या वैकल्पिक वाद निवारण पद्धतीचा प्रभावीपणे वापर करणे अत्यंत गरजेचे आहे, असे प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती तथा महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरणाचे पॅट्रॉन इन चीफ देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी आज नागपूर येथे केले. प्रयागराजमध्ये होणाऱ्या महाकुंभ दोन हजार पंचवीससाठी अवघे दोन दिवस उरले असताना यात्रेकरू आणि पर्यटकांसाठी वाहतुकीच्या विविध माध्यमांतून शहरात पोहोचण्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. भारतीय रेल्वेने लाखो भाविकांसाठी प्रयागराजला जाणारा सुरक्षित आणि तीन हजार तीनशे विशेष गाड्यांसह दहा हजारांहून अधिक गाड्या या मार्गावर चालवल्या जात आहेत. विमान कंपन्यांनी नवीन उड्डाणं जोडल्यामुळे प्रयागराजला महाकुंभ दरम्यान पंचवीस प्रमुख शहरांशी थेट हवाई संपर्क असेल. महामेट्रो नागपूरच्या प्रवासी सेवा सकाळी सहा ते रात्री दहा वाजता उपलब्ध आहे. महामे महा महामेट्रो ट्रेनचे संचालन पंचवीस हजार वोल्ट विद्युत प्रवाहाच्या माध्यमाने होते. ट्रेनच्या संचालनाकरिता विद्युत प्रवाह होतो व पतंग किंवा मांजा या विद्युत तारांमध्ये अडकल्याने दुर्घटना घडू शकते. संक्रांत जवळ आल्याने शहरात पतंग उडवण्याचे प्रमाण वाढणार असून यातून उद्भवणाऱ्या अप अपघातांबाबत सामान्य जनतेत जनजागृती करण्याकरता महामेट्रो नागपूरने शहर पोलीस आणि स्थानिक महाविद्यालयासोबत कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. याकरता विशेषत्वाने पथनाट्याचे आयोजन मेट्रो भवन आणि सीताबर्डी इंटरचेंज मेट्रो स्टेशन येथे करण्यात आले. आज दुपारी दक्षिण मध्य विभागीय सांस्कृतिक केंद्र नागपूर आयोजित एकतीसव्या ऑरेंज सिटी क्राफ्ट फेअर आणि लोकनृत्य महोत्सवच्या दुसऱ्या दिवशी प्रेक्षकांची मोठी गर्दी बघायला मिळत असून यामध्ये लोकनृत्यांचे रंगीत सादरीकरण करण्यात आले. खासदार कंगना रनौत अभिनीत व दिग्दर्शित इमर्जन्सी या चित्रपटाचे प्रीमियर आज प्रीमियर आज नागपुरात मेडिकल चौकातील ट्रिलियम मॉल येथील सिनेपोलिस चित्रपटगृहात आयोजन करण्यात आले. खासदार कंगना रनौत आणि अभिनेते अनुपम खेर यांची प्रीमियरला प्रमुख उपस्थिती होती. इमर्जन्सीमध्ये अनेकांनी संघर्ष केला, त्यामुळे आणीबाणी विरोधी लढा हा आमच्यासाठी मनोरंजनाचा नव्हे तर अस्मितेचा विषय आहे, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी यावेळी केले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार. आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण आणि मुख्य मध्यस्थी संनियंत्रण समिती, मुंबई उच्च न्यायालय उपसमिती आणि नागपूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने वाठोडा येथील सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठात मध्यस्थी विषयावर विभागीय मध्यस्थी परिषदेचे यशस्वी आयोजन करण्यात आले. न्यायालयातील प्रलंबित प्रकरणांचा निपटारा होण्यासाठी मध्यस्थी प्रक्रिया अत्यंत उपयुक्त असून प्रलंबित खटल्यांची संख्या पाहता मध्यस्थीसारखा वैकल्पिक वाद निवारण पद्धतीचा प्रभावीपणे वापर करणे अत्यंत गरजेचे आहे, असे प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती तथा महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरणाचे पॅट्रॉन इन चीफ देवेंद्रकुमार उपाध्याय यांनी आज नागपूर येथे केले. प्रयागराजमध्ये होणाऱ्या महाकुंभ दोन हजार पंचवीससाठी अवघे दोन दिवस उरले असताना यात्रेकरू आणि पर्यटकांसाठी वाहतुकीच्या विविध माध्यमांतून शहरात पोहोचण्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. भारतीय रेल्वेने लाखो भाविकांसाठी प्रयागराजला जाणाऱ्या सुरक्षित आणि तीन हजार तीनशे विशेष गाड्यांसह दहा हजारांहून अधिक गाड्या या मार्गावर चालवल्या जात आहेत. विमान कंपन्यांनी नवीन उड्डाणं जोडल्यामुळे प्रयागराजला महाकुंभ दरम्यान पंचवीस प्रमुख शहरांशी थेट हवाई संपर्क असेल. महामेट्रो नागपूरच्या प्रवासी सेवा सकाळी सहा ते रात्री दहा वाजता उपलब्ध आहेत. मेट्रो ट्रेनचे संचालन पंचवीस हजार वोल्ट विद्युत प्रवाहाच्या माध्यमाने होते. ट्रेनच्या संचालनाकरिता विद्युत प्रवाह होतो व पतंग किंवा मांजा या विद्युत तारांमध्ये अडकल्याने दुर्घटना घडू शकते. संक्रांत जवळ आल्याने शहरात पतंग उडवण्याचे प्रमाण वाढणार असून यातून उद्भवणाऱ्या अपघातांबाबत सामान्य जनतेत जनजागृती करण्यात महामेट्रो नागपूरने शहर पोलीस आणि स्थानिक महाविद्यालयासोबत कार्यक्रमाचं आयोजन केले आहे. याकरिता विशेषत्वाने पथनाट्याचे आयोजन मेट्रो भवन आणि सीताबर्डी इंटरचेंज मेट्रो स्टेशन येथे करण्यात आले. आज दुपारी दक्षिण मध्य विभागीय सांस्कृतिक केंद्र नागपूर आयोजित एकतीसव्या ऑरेंज सिटी क्राफ्ट फेअर आणि लोकनृत्य महोत्सवच्या दुसऱ्या दिवशी प्रेक्षकांची मोठी गर्दी बघायला मिळत असून यामध्ये लोकनृत्यांचे रंगीत सादरीकरण करण्यात आले. खासदार कंगना रणौत अभिनीत व दिग्दर्शित इमर्जन्सी या चित्रपटाचे प्रीमियर आज नागपुरात मेडिकल चौकातील ट्रिलियम मॉल येथील सिनेपोलिस चित्रपटगृहात आयोजन करण्यात आले. खासदार कंगना रणौत आणि अभिनेते अनुपम खेर यांची प्रीमियरला प्रमुख उपस्थिती होती. इमर्जन्सीमध्ये अनेकांनी संघर्ष केला, त्यामुळे आणीबाणीविरोधी लढा हा आमच्यासाठी मनोरंजनाचा नव्हे तर अस्मितेचा विषय आहे, असे प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी यावेळी केले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.